हॅलो गाईस, तर आजचा ब्लॉग हा नर्सिंग म्हणजे रजिस्ट्रेशन करत आहेत ज्यांना रिन्यू करायचं आहे आणि ज्यांना सी एन ई करायचे आहे, परंतु त्यांना म्हणजे त्यांचा User I D आणि पासवर्डच माहिती नाही, म्हणजे विसरून गेले आणि आता त्यांना खूप टेन्शन आलेलं आहे. तर त्यांना मला मागे कमेंट आलेला होता आणि डी एम पण आले होते की आमचा User I D आणि पासवर्ड आम्ही विसरले, तर आता आम्ही काय करू. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर User I D आणि पासवर्ड आपण रिकव्हरी कसं करायचं, एकदम सिम्पल आहे, ते तुम्हाला सांगतो आता. ओके, तर मी आता मी मोबाईलमध्येच करणार आहे, ते स्क्रीन रेकॉर्डिंग तुमच्यासोबत आता शेअर करतो. ओके, तर सर्वात आधी तुम्ही गुगलवर जा आणि M N C search करा. त्याच्यानंतर एम एन सीची वेबसाईट येईल, त्याच्यावर क्लिक करा आणि तुमच्यासमोर हे एम एन सीची वेबसाईट ओपन होईल. तर तीन डॉटवर क्लिक करा तुम्ही, त्याच्यानंतर लॉग इनवर क्लिक करा आणि रजिस्ट्रेशन लॉग इनवर क्लिक करा आणि गो टू वेबसाईटवर क्लिक करा. त्याच्यानंतर आपल्याकडे हे पेज ओपन होईल आपल्या पेजवर, ते लॉग इन करा आणि इथे आपल्याला टाकण्यासाठी युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकायला आहे, तर आपल्याकडे नाही आहे, तर आपण फॉरगेट पासवर्ड करायचं लॉग इनचे खाली. तर इथे आपल्याला ऑप्शन आलेला आहे रजिस्ट्रेशन नंबर टाकण्याचा, तर इथे आपण आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे. आणि रजिस्ट्रेशन नंबर टाकून झाल्यानंतर आता खाली सबमिटचे ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा. तर हे बघा, आपला आता User I D आलेला आहे आणि आपण जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे ना, त्याच्यावर आपल्याला मेसेज येईल किंवा ईमेल पण येईल. हे बघा, वरती आलेला आहे. तर भेटला ना User I D आणि पासवर्ड, किती सोपं होता ना, आणि उगीच तुम्ही टेन्शन घेत होते, तर आता टेन्शन घेऊ नका आणि या पेजला फॉलो करून ठेवा. आणि तुमचे कोणी मित्र मैत्रिणी सिस्टर ब्रदर कोणी टेन्शन घेत असतील आता काय करू काय करू, तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. ओके, आणि तुमचे काही प्रश्न प्रॉब्लेम असतील तर माझ्यासोबत शेअर करा, मी तुमचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करीन. ओके.